मग वहिनी मला सांगा, तुमच्यावर देवी येणारी मंगळवारची, त्या देवीचं नायक नाव काय हो?
का?
ऐकूया ऐकूया.
अरे तुका ठाऊकच ना.
छे,
अरे सगळ्या लोकांका ठाऊक असा.
सर्वांना माहित आहे.
हा
मग अशी देवी कोण आहे, काय नाव तिचं ऐकूया.
असं तर ती हडेस येत नाही तशी समाला लांब असतात रे, आणि तिका हानूक बरेच लोक जात.
काय सांगता?
होय तर तशी येत ना, कोण पिशी असून आणता, कोणतरी चोरून आणता, पण चोरून आणलेलो कधी कधी कच्चीत गावता.
हा? काय सांगता?
होय तर नाव तिचा पत्रा देवी.
मग नाव काय ऐकूया तरी. काय म्हणजे तुमच्यावर देवी येणारी, त्या देवीचं नाव पत्रा देवी.
हो
मग वहिनी मला सांगा, त्या पत्रादेवीचे चमत्कार काय हो?
अरे चमत्कार मोठे मोठे असतात, खंयच्याच देवीचो असो चमत्कार नाही, असोप्या देवीचो चमत्कार असा.
मोठे चमत्कार काय सांगता का?
हा म्हणाल लोक तिच्यासाठी धावतात. होय तर.
ऐकूया काय चमत्कार आहे ते.
अरे तिचा जर तीर्थ तू सकाळी घालत तर दुपारी जेवूक सुद्धा उठातच नाही.
काय सांगता का?
हा होय तर.
एवढा मोठा चमत्कार. हे काय चाललंय?
ह्यो नारळ देवा.